आई, मी दादाला सांगून येते. कुठे गेलाय हा?
आयला पलीकडच्या गावात कार्यक्रम चालू वाटतं आज पण. जेवायला जायला पाहिजे आज, फुकटचं जेवण. ए राव, हे दिप्या कुठं राहिलं? आयला तर रोजचं राव, येतच नाही लवकर.
शाना इथे बसलाय. भावड्या, इथे बसलायस?
काय ग, काय काम आहे?
हे बघ, काल जे तू दळण ठेवून आलेलास ना, ते तुला आईने घेऊन यायला सांगितलंय.
हा मग आणतो की. अगं तो दिप्या येतोय, त्याची वाट बघतोय. तो आला की आम्ही दोघं जातो.
हे बघ, तू ते सगळं ना मला नको सांगत बसू. घरातलं पीठ संपलंय आणि ते तू नाही आणलंस ना तर तुला भाकर भेटणार नाही.
ए बाई, आणतो की मी जाऊन. तू कशाला पुढे बोलतोय आगाव, जा घरी. आणि निक्की आता का थांबली? याला आईपेक्षा रोबा हिजा जास्त, भाकरी देणार नाही, भाकरी देणार नाही. आयला दिप्या पण कुठं अडकले की.
संत्या, अरे चल की बाबा.
ए यार दिप्या, तिकडे काय करतोय? अरे चल, घरातलं काम आलंय जरा. ते घरातलं पीठ संपलंय, घेऊन येऊ चल.
अरे चल, आलो.
अरे येडा वेळा असतं बे. कुठं होता?
अरे बाबा, काम सांगितलं आणि
काय काम सांगितलं?
काय काम?
अरे घरातलं पीठ संपलंय बाबा. तिचा धमक्यावर धमक्या, जेवाय देणार नाही, जेवाय देणार नाही, भाकरच देणार नाही. जाऊ दे, आज भात खाऊन झोपतो मी.
जाऊ टपक्यात जाऊ, चल.
आज काय करतोय संध्याकाळी तू?
काय?
जाऊया शेतावर.
चल ना.
हा बोल कवे. अगं आणतो की बाई, थांब, ठेव फोन.
ए थांब रे, तुमचे पैसे पडले का?
अरे, तुमच्या दोघांपैकी कोणाचे पैसे पडले का?
अरे संत्या, अरे काहीतरी विचारते ती.
काय बोलला का तुम्ही?
अरे, तुझे पैसे पडलेत का?
नाही नाही, आमचे नाही पडले पैसे.
बरं ठीक आहे, चल चल.
अरे संत्या, खिशात पैसे आहे का बघ जरा.
हा. हा, हा, तो. हे अरे दिप्या, अरे ते पैसे आपलेच होते. ए, ए, जा ना तू घेऊन ये, जा ना.
आणि मी का जाऊ? तुझा.
अरे यार, मला भीती वाटते, जा ना तू घेऊन ये.
एवढा का घाबरतोय? जा की बिंदास.
बरं ठीक आहे, मी आलोच.
काय रे, काय शुकशुक?
ते पैसे माझेच पडलेत.
<laughs> अरे मग अशी तर बोललास ना नाही, मग आता हा काय म्हणतोय?
अहो खरंच ते माझेच पैसे पडलेत, आई शपथ. हो तर माझ्या मित्राला विचारा.
अरे, शपथ वगैरे घेऊ नकोस. तुझ्या खिशातून पडताना पैसे आम्ही बघितले होते. हे तुझेच पैसे आहेत. घे.
पैसे भेटले असेल तर चल ना शेट, का डोळ्याने घरी सोडणार?
दिप्या, कसली भारी दिसत होती रे ती. कोण होती? आपल्या गावची नाही वाटत. आणि ती सोनी तिच्यासोबत काय करते?
हा, ते समजलं मला. हा, ते आपण नंतर बघू. चला, आधी आईने डाळ आणायला सांगितले आणि त्यानंतर आणायचे. चल.
तुला काय झालं गड्या?
काटा भरला रे.
तुला भर काटा भरतो रे कुठं पण.
अरे संध्या भावा, लय ऊन आहे रे.
तुला का म्हणजे काय अंग नुसता भाजायला लागले.
लय ऊन लागायला लागले आणि भूक पण लागायला लागली. चल, लवकर जेवू.
चालतंय, जा ये.
चल.
नंतर ये टपरीवर.
हा, येतो.
हा. टप्पा देतो एकदाचा.
अहो खरंच ते माझेच पैसे पडले होते.
अरे पण मी तुला थोडी पैशाचं विचारायला आलीये. मला एक जिरा सोडा हवे.
अच्छा, जिरा सोडा का? लगेच देतो. हा.
बरं, किती झाले याचे?
10 रुपये. आई गं!
अरे हळू सावकाश, किती काय तुझी केले ना?
हा.
बरं, तुझं नाव काय?
माझं संध्या, म्हणजे संतोष.
बर.
तुमचं नाव?
पहिलं म्हणजे तुमचं नको म्हणूस, तुझं बोल. आणि माझं नाव नैना आहे.
ए काय कुठं चाललंय एवढ्या रात्रीचं?
तरीच म्हणलं मांजर आडवी कशी नाही गेली. तुला काय करायचं चोंबडे?
नाही, मला काही करायचं नाहीये. तर आपली जी मातुश्री आहे ना, त्या विचारतात की आपला लाडका बोबड्या कुठं जायला जरा बघ, तेच बघायला.
मग आपल्या मातोश्रीला सांग तिचा लाडका बबड्या दीप्याकडे चाललाय, त्याला भेटतो आणि लगेच येतो मी.
हो का? म्हणजे पहिलं ना प्रेमाने सांगता नाही आलं.
बरं आता सांगतोय ना, जातो दीप्याला भेटतो आणि लगेच येतो मी.
हे बघ, आई एकदा झोपली की दरवाजा उघडणार नाही हे तुला चांगलंच माहितीये. मग तू बाहेरच झोप आणि तिकडच बोंबल.
हे बाई, येतो ना लवकर मी, आणि आल्यावर दार वाजवतो, मग तो उघडशील की?
मी दार उघडणार नाही आणि दार तर ना आईच उघडेल, आणि तुझे हे जे थोबाड आहे ना ते पण आईच रंगवेल.
आली नाही मोठी, जा जाऊन झोप, निघ.
ए
ए निघती का तू? आहे दार उघडेल आईची चोंबडी. आईला चांगला काम दिलं की आडवीची ती मध्ये डोक्याची धडकी नेली.
आता हे दिप्या कुठे गेले काय माहिती, बघतो त्याला. दिप्या, अय दिप्या, अरे बाहेर झालं काय? ए दिप्या,
काय रे भाऊ?
मावशी दिप्या कुठे आहे का?
काय माहिती भाऊ कुठे गेला कुठे नाही, कधीच वाट बघते त्याच्यावाली, त्याचा तपास नाही. तू जा आणि त्याला जाऊन सांग तुला आईने बोलावले.
बर बर, सांगतो त्याला मी, भेटला की पाठवतो. आईला हे दिप्या कुठे जाऊन बसले काय माहिती. इकडं इथं बसलं हो येड. दिप्या, अरे काय रे इथं का बसलाय? काय करायला तू इथं बसून?
बसलो इथं, दिसत नाही का काय करायला लागलाय?
अरे मग हो, एवढा भडकतोय माझ्यावरती.
अरे भडकू नको तो, काय करू? हा, मला नाही आवडत ते कारल्याचं कालवण, आणि म्हातारीने तेच बनवले आणि बोलतीये खायचं तर का, तो उपाशी राहा.
<laughs> दिप्या लगा तुझं लयच अवघड आहे बाबा, कशावर भडकतोय हे पोरग?
बरं बरं बोल, काय काम?
हा काम असं होतं माझं की ते
हा काम सकाळी भेटलेल्या त्या पोरीबद्दल विचारणार आहे ना? हा हा
दिप्याला का तोच माझा खरा मित्र आहे बघ, तू मन वाचतो यार माझा.
अरे आपण जेव्हा चड्डी घालून होतो ना तेव्हापासून एकमेकांना चांगलं ओळखतो, समजलं का?
हा पर ते चड्डीचं सोड तिकडं. सांग ना कोण आहे ती, काय नाव काय तिचं?
नाही ना ना
नाही ना खरंच? आणि तुला कसं माहिती?
तुझ्या मित्राला तू कमी समजलं का? हा, अरे माझा जिगरी त्या मुली फिदा आहे, तिची माहिती काढावीच लागणार ना. हा
Thank you thank you. बरं ऐक ना, बरं अजून काय माहिती तिच्याबद्दल?
हा, ती मुंबई शहरात राहते आणि तिचा मामा आहे ना आपल्याच गावात राहतो.
मामा कोण रे?
ओळख ओळख बरं बघू.
अरे बाबा मला माहित असं तुला विचारलं असतं का मी? सांग ना कोण आहे पटकन.
अरे आपल्या इंग्लिशचा ढोबे मास्तर.
ढोब्या?
अरे हा आपला ढोब्या. हा अरे संत्या, ते जाऊ दे, पण ऐक ना, नको त्या पोरीची नादी लावू रे, नको.
दिप्या का रे असं बोलतो तू?
अरे ती मुंबई शहरातली पोरगी, आणि मुंबई शहरातल्या माहिती ना पोरींचा कोण ना कोणतरी बीएफ असतोच.
कपना दिप्या, असं काही पण नको बोलू तू. मला नाही वाटत तशी पोरगी येते.
अरे सकाळी भेटला आणि तुला समजलं पण आणि कशी आहे ती कशी नाही. अरे काय बोलतो लेका.
हो, सकाळी भेटलो, तिला पाहिलं पण, तिला ऐकलं पण, आणि आता अनुभवतोय.
संत्या संत्या लेका याडा झाले तुझी याडा. मार नको खाऊ म्हणजे झालं. चल बाबा जातो मी, पोटात कावळे भुकेने काव काव करतोय.
बर चालतंय, चल. आता आई पण दरवाजा बंद करेल. ती ती आधी चोंबडी सांगते आईला, मग शिकवते माझ्याबद्दल काय पण.
आली बघ ती.
चल येतो मी.
चोंबडी कुणाला म्हणला?
कोणाला काय कोणाला, तुलाच बोललो झिपरे.